बेलापूरमध्ये पोलिसांची धाक मोहीम, सव्वीस गाड्यांवर कारवाई, पंधरा हजार सहाशे रुपयांचा दंड वसूल. श्रीरामपूर तालुक्यातील बेलापूर बुद्रुक येथे श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनअंतर्गत बेलापूर पोलीस दूरक्षेत्र हद्दीत झेंडा चौक परिसरात पोलिसांनी आडव्या तिडव्या लावलेल्या, विना number plate, fancy number plate तसेच ट्रिपल सीट असलेल्या अठ्ठावीस मोटारसायकलींवर धाक कारवाई केली. या कारवाईमुळे बेलापूर व परिसरातील वाहनचालकांमध्ये एकच खळबळ उडाली. विशेष म्हणजे यामुळे दुकानांच्या बाहेर गाड्या शिस्तबद्धपणे रस्त्याच्या कडेला लावण्यात आल्या आणि अतिक्रमण टळले. परिणामी झेंडा चौक व बस स्टँड परिसरातील वाहतूक सुरळीत झाली आणि नागरिकांनी मोकळा श्वास घेतला. या कारवाई दरम्यान सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश जाधव, police head constable Balasaheb Kolpe, head constable Sachin Gaikwad, constable Sampat Bade, constable Nandkishor Lokhande, constable Ravindra Abhang तसेच आरसीपीचे अंमलदार यांनी सहभाग घेतला होता. पोलिसांनी पायी पेट्रोलिंग करत चौकात नियमभंग करणाऱ्या गाड्यांवर कारवाई करत सव्वीस प्रकरणांमध्ये तब्बल पंधरा हजार सहाशे रुपयांचा दंड वसूल केला. या कार्यवाहीचे गावकऱ्यांनी व व्यापाऱ्यांनी कौतुक केले असून अशा कारवायांमुळे वाहतूक शिस्तीला चालना मिळेल असा विश्वास व्यक्त केला जात आहे. R K S news साठी शफीक शेख, बेलापूर.